नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलमार्फत नियुक्त झालेल्या शिक्षण सेवकांचा कालावधी हा पूर्ण होण्याच्या आधी अशा शिक्षण सेवकांना सेवेमध्ये नियमित होण्यासाठी किंवा कायम होण्यासाठी एक परीक्षा पा द्यावी लागणार आहे. या संदर्भातील तुम्ही पा जे काही कटिंग आहे ते पा वाचलेल्या असतील, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जी संपूर्ण माहिती आहे नेमकं या पाठीमागं पार्श्वभूमी काय आहे, की ही कटिंग लगेचच तुमच्यासमोर कशी आली, का याआधी काय निर्णय झालेला आहे का, तर याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूया. अधिकृत अशी माहिती या ठिकाणी पाहणार आहोत आणि ज्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी ही जी कटिंग आहे ही कटिंग आत्ताची नाही किंवा हा निर्णय पा आत्ताचा नाही, तर हा निर्णय पा खूप दिवसापूर्वीचा आहे, ज्याच्यावरती पा मी एक व्हिडिओ सुद्धा पा बनवलेला होता. कदाचित बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघितला असेल, बऱ्याच जणांना त्याच्याबद्दल थोडीशी कल्पना असेल, जरी कल्पना नसेल त्याची व्हिडिओची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि हा निर्णय नेमका कधी झालेला आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पा पाहणार आहोत. आता नेमकं या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर पा या ठिकाणी शिक्षण सेवकांचा तीन वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांची परीक्षा घेण्यात यावी आणि नंतर त्यांना सेवेत कायम करण्यात यावे. परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी याबाबत प्रस्ताव तयार करावा. उपसंचालक शिक्षक भरती प्रक्रिया यांना अशा प्रकारच्या पा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता या सूचना कोणाच्या माध्यमातून पा देण्यात आलेल्या आहेत तर या पाठीमागं एक अशी पार्श्वभूमी आहे की आपले जे शिक्षण मंत्री आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली पा एक आढावा बैठक पा घेण्यात आलेली होती सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि या बैठकीचं इतिवृत्त या ठिकाणी पा देण्यात आलेलं आहे पा एकवीस ऑगस्ट चोवीस रोजी आणि त्याच्यानंतर अकरा तारखेला हे पत्र पा बाहेर पडलेलं आहे. आता यामध्ये पा बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती पण निर्णय झालेले आहेत आणि या निर्णयाच्या संदर्भातच या ठिकाणी ही परीक्षा परीक्षा परिषदेने घ्यावी या संदर्भात किंवा परीक्षा कशा प्रकारची असावी या संदर्भामध्ये या ठिकाणी धोरण ठरवण्यासाठी संबंधित अधिकारी यांना पण सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये अजूनही काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी आपण पाहूया ज्या आपल्या पवित्र पोर्टलशी या ठिकाणी संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा या ठिकाणी पवित्र पोर्टल शिक्षक भरती की यामध्ये पहिला मुद्दा आहे की मुलाखतीसह पदभरतीसाठी संस्थांना एस ओ पी देण्यात येणार आहे. शासनाकडे याबाबतची कार्यवाही पा तात्काळ करावी. पा एस ओ पी या ठिकाणी पा तयार झाली आणि एस ओ पी प्रमाणे संस्थांनी मुलाखती सुद्धा पा घेतलेल्या आहेत, म्हणजे पहिला टप्पा या ठिकाणी पूर्ण झाला. आता याच्यानंतर पुढे काय आहे तर बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगितलेलं आहे की सध्या सुरू असलेली पवित्र पोर्टलची भरती पूर्ण झाल्यानंतर ही प्रक्रिया थांबवावी. म्हणजे आत्ता जी काय पा भरती चालू आहे ही भरती पूर्ण झाली की पवित्र पोर्टलची जी प्रक्रिया आहे त्या ठिकाणी पा स्टॉप केली जाणार आहे. मग पुढे भरती प्रक्रिया कशी होईल ते सुद्धा या ठिकाणी पा सांगितलेलं आहे की जिल्हा युनिट विचारात घेऊन भरती करण्याबाबत नियमात दुरुस्तीसाठीचा प्रस्ताव सादर करायचा आहे.
म्हणजे लक्षात ठेवा की ज्यावेळेस आता पहा टेट तीन परीक्षा होणार आहे, पहा टेट तीन परीक्षा होईल तर त्यावेळेस ही जी परीक्षा आहे आत्ताची जी पवित्र पोर्टलची भरती होत आहे त्या अनुसार होणार नाही, तर जिल्हा वाईज ही परीक्षा या ठिकाणी घेतली जाईल किंवा जिल्हा वाईज भरती या ठिकाणी होणार आहे, हे सुद्धा या ठिकाणी आता निश्चित फिक्स झालेलं आहे. आणि पेसा क्षेत्रासाठी कंत्राटी तत्वावरती भरती करण्यात यावी. आता या सूचना कोणाला दिलेल्या आहेत? तर उपसचिव शालेय शिक्षण विभाग, उपसंचालक शिक्षक भरती प्रक्रिया यांना पण देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे लक्षात ठेवा टेट जी काय तीन परीक्षा असणार आहे तर ही जिल्हा वाईज शिक्षक भरतीसाठीची असणार आहे. त्याच्यानंतर चौथा मुद्दा आहे की बदलीबाबतचे शासन निर्णय रद्द करून नवीन दुरुस्ती काढायची आहे. ज्या काही बदल्या आहेत तर त्याचा सगळं या ठिकाणी निर्णय आहेत ते रद्द करायचे आहेत आणि या ठिकाणी दुरुस्ती करायची आहे. त्याच्यानंतर दहा टक्के पदाबाबतीत सुद्धा सांगितलेलं आहे की दहा टक्के पदभरती न झालेली पदे तक्रारीची शहानिशा करून भरण्याबाबत तसेच संस्थांना पदभरती प्रक्रियेसाठी बिंदुनामावली करून घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत द्यावी. दहा टक्क्यांचा सुद्धा या ठिकाणी जो टप्पा आहे तो पहा होणार आहे. त्या संदर्भातील प्रोसेस सुद्धा या ठिकाणी पहा पूर्ण झालेली आहे. आणि दोन हजार सतरा भरतीबाबतचा अभ्यास गटाचा अहवाल एका आठवड्यात सादर करावा, हे कधी सांगितले पहा सव्वीस जुलैला पहा सांगितलेला आहे आणि त्या संदर्भात जो काही अहवाल आहे तो पहा आलेला असेल. आणि त्यानंतर पहा केंद्र प्रमुख भरतीबाबतीत सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे ग्रामविकास विभाग आहे यांच्या समवेत शिक्षक आस्थापनाबाबत पुढील आठवड्यात बैठक आयोजित करावी, तर त्या बाबतीत सुद्धा ठिकाणी बैठक झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा शिक्षण सेवका बाबतीमध्ये आपण मुद्दा जो बघितला की परीक्षा या ठिकाणी पहा घेतली जाणार आहे तीन वर्षांचा कालावधी तुमचा पूर्ण झाल्यानंतर. आता हा निर्णय लगेच पहा घेण्यात आला का, तर अजिबात नाही. तर लक्षात ठेवा हा निर्णय पहा खूप दिवसांपूर्वी पहा झालेला आहे आणि तो या ठिकाणी तुम्हाला मी जी आर दाखवतो. हा जी आर कोणता होता, एकवीस जून तेवीसचा हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाबाबतीमध्ये पहा मी ऑलरेडी माहिती तुम्हाला दिलेली होती. बघा तुम्ही बघितला असेल तर बघत चला, ज्या सर्व गोष्टी असतात त्या आपल्या चॅनलला मी टाकत असतो, ते तुमच्या लक्षात राहावं, बघत चला. त्याच्यामुळे तुमच्या गोंधळ या ठिकाणी पहा होणार नाही, कारण बरेच जण या ठिकाणी गोंधळ करतात की हा निर्णय लगेच लागू झाला. तर हा निर्णय लक्षात ठेवा, जाहिरात येण्याच्या पूर्वीचा हा निर्णय आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टींमध्ये पहा बदल करण्यात किंवा दुरुस्त करण्यात आलेल्या आहेत. एकवीस जून तेवीसचा हा शासन निर्णय आहे. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे तर ते या ठिकाणी बघायचं आहे. यामध्ये ज्या शिक्षक तुमची भरती होणार होती तर त्यांना जी जिल्हा आउटची संधी आहे किंवा जिल्हा बदली आहे त्या ठिकाणी पहा बंद करण्यात आलेल्या आहेत, अशा प्रकारच्या ठिकाणी माहिती होती. आणि त्याच्यानंतर किंवा कुठलाही हक्क वगैरे असणार नाही. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की जर नव्या नियुक्तीनंतर इतर जिल्ह्यात तुम्हाला जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल आणि परत एकदा टेट परीक्षा देऊन तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये नव्या नियुक्त व्हावं लागेल, अशा प्रकारे या ठिकाणी पण सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही नवीन शिक्षण सेवक म्हणून हजर झालेला असाल तर जिल्हा अंतर्गत आपसी बदली या ठिकाणी होणार आहे. जिल्हा अंतर्गत आपसी बदली होईल. वैद्यकीय कारणास्तव तसेच तक्रारीच्या अनुषंगाने वा पती पत्नी एकत्रीकरणाअंतर्गत अपवादात्मक प्रकरणी करावयाच्या बदली संदर्भामध्ये ग्रामविकास विभागाने ठरवायचं आहे. म्हणजे या बदल्या ठिकाणी पाच चालू राहतील, परंतु इतर बदल्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने बंद केली जातील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा पवित्र प्रणालीद्वारे तुमची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर आता या ठिकाणी नेमकं ही जी परीक्षेचा मॅटर आलेला आहे तो नेमका काय आहे, तो पाठीमागच या ठिकाणी आलेला आहे, नवीन काही नाही. बघा वरील चार आणि सात मधील नमूद मुद्द्यांच्या आधारावर आरटी अटी आणि शर्ती या तुमच्या जाहिरातीमध्ये आणि नियुक्ती पत्रामध्ये संबंधित प्राधिकारी यांनी नमूद नमूद करायच्या आहेत. तुमची जी काय ऑर्डर आहे त्याच्यामध्ये सर्व अटी आणि शर्ती पण नमूद आहेत. ऑर्डर काढा, त्याच्यावरती बघा. आता बघा नववा मुद्दा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा आहे बघा की शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर संबंधित शिक्षण सेवकाच्या परिवीक्षाधीन म्हणजे तुमचा शिक्षण सेवक कालावधी प्रोबेशनरी पिरियड कालावधीतील त्याच्या सेवेचं मूल्यमापन करण्यासाठी तुम्ही सेवा तीन वर्ष कशा प्रकारे केली त्याचं मूल्यमापन करण्यासाठी तुमची एक पा मूल्यमापन चाचणी घेतली जाणार आहे, तीच या ठिकाणी तुमची परीक्षा घेतली जाईल. आणि त्याच्यानंतर मग त्या ती परीक्षा दिल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही पास झाल्यानंतर तुमचा शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर तुम्हाला कायम केलं जाईल. घेण्यासाठी तसेच त्यांचं वर्तन याबाबत तपासणी करण्यासाठी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था तसेच जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या स्तरावरती संयुक्त समिती गठीत करण्यात यावी. परीक्षा घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यावरती ही समिती गठीत केली जाईल. आता ही परीक्षा कशा स्वरूपाची असेल तर यासाठीचे अधिकार सदर मूल्यमापन चाचणीचं स्वरूप तसेच इतर आवश्यक नियमावली राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे आयुक्त यांनी संयुक्तरित्या निश्चित करायचे आहे. आणि तेच या ठिकाणी माननीय मंत्री महोदय यांनी पा उपसंचालक शिक्षक भरती प्रक्रिया जे अधिकारी आहेत त्यांना सांगितलेलं आहे की या ठिकाणी काय करायचं, परीक्षा घेण्यात यावी आणि त्यांना सेवेत कायम करावं, परीक्षा परिषदेने त्यांची परीक्षा घ्यावी. पा बघा या ठिकाणी ज्यांना सांगितलेलं आहे की परीक्षा कोणी घ्यायची तर परीक्षा परिषदेने, आणि तेच या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि आयुक्त शिक्षण यांनी या बाबतीमध्ये काय करायचं आहे, निश्चित करायचे आहे की तुमची परीक्षा कशा प्रकारची असेल. आता परीक्षा कशा स्वरूपाची असणार आहे त्याचा काय इफेक्ट होईल बघा की सदर समितीने सादर केलेल्या अहवालास अनुसरून जर काही शिक्षकांसंदर्भात, आता लक्षात ठेवा तुम्ही शिक्षण सेवक म्हणून रुजू झालेला आहात, सीटेट परीक्षा दिली असेल, टीईटी दिली असेल, टेट परीक्षा दिली असेल, त्याच्यामुळे तुमचा अभ्यास झालेला आहे. आता फक्त तुमचं जे काही काम तुम्ही केलं तीन वर्षामध्ये त्याचं मूल्यमापन होणार आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जर कर्तव्यात कसूर केल्याचे वा शिक्षकांसाठी विहित आचारसंहितेचे भंग केल्याचे निष्पन्न होत असल्यास अशा शिक्षकास बदली करणे ही शिक्षा ठरत नसल्याने, म्हणजे जर समजा काही तुम्ही कर्तव्यात कसूर केला किंवा आचारसंहितेचा भंग केला असं निष्पन्न झालं म्हणजे तुम्ही काम करत असताना तुमचे जे काही पा अहवाल वगैरे असतात ते अहवाल चांगले नसतील तर तुमचे जे काही पाच सेरे असतात, जे काही तीन वर्षांनी तुमचे शेरे असेल शिक्षण सेवक कालावधीमधले, ते तुमचे उत्कृष्ट असावेत, चांगले असावेत, असमाधानकारक नसावेत. म्हणजे लक्षात ठेवा तुमचे जे काही पाच सेरे असतात ते असमाधानकारक नसावेत. जर असमाधानकारक असेल तर याचा अर्थ असा होईल की तुम्ही काम करत असताना काहीतरी चूक केलेली आहे. मग त्या ठिकाणी अशा प्रकारे काही कर्तव्यात कसूर केली, काही चूक झाली तर तुमची बदली होत असते, आधी बदली केल्या जायच्या, परंतु आता ते शिक्षा ठरत नाही, बदली जर केली तर शिक्षा नाही. म्हणून काय करायचं आहे बघा की त्याच प्रथमतः प्रथमतः वर्तणुकीमध्ये स्वतःहून सुधारणा करण्याबाबत नोटीस बजावायची आहे. ही सुधार वर्तन सुधारण्याबाबतीमध्ये आहे. त्यानंतर वर्तणुकीमध्ये सुधारणा न आढळल्यास त्या सहा महिन्यासाठी जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेत प्रशिक्षणासाठी पाठवायचं आहे.
त्यानंतरही वर्तणूक न सुधारल्याचे निदर्शनास आल्यास त्या सहा महिन्यासाठी पन्नास टक्के वेतनेवार जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेत आणखी प्रशिक्षणासाठी पाठवायचा आहे. आणि यानंतरही संबंधित शिक्षकाचे वर्तणूक न सुधारल्यास सदर शिक्षकावर महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश एकोणीसशे सदुसष्ट मध्ये विहित केल्याप्रमाणे सक्षम अधिकारी यांनी कारवाई करायची आहे. आता हे पाहू वर्तणुकीच्या बाबतीमध्ये आहे. हे वर्तणूक जर या ठिकाणी एखाद्याची व्यवस्थित नसेल, काही चूक झालेली असेल तर या ठिकाणी मात्र तुम्हाला अशा प्रकारे नेमकी चूक झाली असेल, समजा या ठिकाणी तुमचा सेवा असमाधानकारक शेरा असेल परंतु त्याच्यामध्ये काही चूक नसेल तर तुम्हाला यामध्ये समाधानकारक शेरा होण्यासाठी तुम्हाला परत एकदा प्रयत्न करावे लागतील. परंतु तुम्ही वर्तणुकामध्ये काही चूक झालेली असेल तर मात्र तुम्हाला या प्रकारच्या शिक्षा किंवा या प्रकारे तुम्हाला ट्रेनिंग वगैरे पा घ्यावं लागेल, यामध्ये जे सांगितलेलं आहे ते. परंतु या ठिकाणी जी पा परीक्षा आहे ही परीक्षा कशा स्वरूपाची होईल आणि या कशा स्वरूपाची तुमची परीक्षा घ्यायची आहे, त्याचे निकष काय असणार आहेत, तर यासाठी ही जी समिती आहे परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि आयुक्त शिक्षण, तर हे या ठिकाणी हे निश्चित करतील की परीक्षा तुमची कशा स्वरूपाची घ्यायची आहे आणि परीक्षा घेतली जाईल आणि मग त्याच्या आधारित त्याचं मूल्यमापन होऊन या ठिकाणी तुमचा शिक्षण सेवक कालावधी हा तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. यशस्वीरित्या तुम्ही पूर्ण केल्याबद्दल तुम्ही या ठिकाणी नियमित शिक्षक पदावरती जाण्यासाठी पात्र ठरता. अशा प्रकारचं कदाचित एखादं सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जाईल आणि मगच त्याच्यानंतर तुम्हाला जो शिक्षण सेवक कालावधी आहे तो पूर्ण होईल आणि पुढे तुम्हाला फुल पेमेंटच्या काही फॅसिलिटी आहेत त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे लक्षात ठेवा, ही अशा प्रकारची पा परीक्षा असणार आहे. त्याच्यामुळे यामध्ये वेगळं काहीही नाही. ज्या गोष्टी पाठीमागच्या आहेत त्या या ठिकाणी अंमलबजावणी करण्यासाठीच्या या ठिकाणी बैठकीमार्फत सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे या ठिकाणी लक्षात ठेवा की तेवीसचाच ज्या हा जी आर आहे याबद्दल आपण पाठीमागेही चर्चा केली पाहिजे. एकवीस जून तेवीसचा हा जी आर आहे, त्याच्यामुळे यामध्ये काही वेगळं नाही. शिक्षक भरती किंवा जाहिरात येण्यापूर्वीचा हा जी आर आहे आणि त्या बाबतीत सर्वांना पा कल्पना आहे. त्याच्यामुळे यामध्ये वेगळं असं काही नाही. परीक्षा ही घेतली जाणार आहे आणि परीक्षा असेल म्हणजे त्या बाबतीमध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही शिक्षक झालेला आहात याचा अर्थ तुमच्यामध्ये तेवढी क्वालिटी आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करून ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्हाला आधी सांगितल्या जातील की नेमकं परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, परीक्षा कशा स्वरूपाची घेतली जाईल आणि त्या बाबतीत तुम्ही तयारी करू शकता. तर बा अशा पद्धतीने तुमच्या मनात जो काही एक संभ्रम निर्माण होत झालेला होता की शिक्षकांना परीक्षा, शिक्षण शिक्षकांना परीक्षा द्यावी लागणार आहे, तर ते त्या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. ते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.